नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण नवरात्री स्पेशल अगदी मऊ लुसलुशीत वरीच्या तांदूळाची भाकरी आणि ठेचा बनवणार आहोत. भगरीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी विकतचं पीठ आणलेलं आहे भगरीचं, आणि भाकरीसोबत मस्त आपल्याला गावरान बेत असं झणझणीत ठेचाही करायचा आहे. तर त्याच्यासाठी पहा इथे मी 8 ते 10 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या तिखट आहेत, ह्या आपल्या आवडीवर घ्यायच्या, कमी तिखट घ्या किंवा तिखट घ्या, तर तिखटच असं जरा छान लागतो. तर मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, हे मी भाजलेले घेतलेले आहेत, हे कच्चे घेतले तरीही चालतात कारण हे आपल्याला नंतर भाजायचे आहेत. आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण भाकरी करून घेऊया. आणि भाकरी बनवण्यासाठी पहा इथे मी भाकरीचं ताट घेतलेलं आहे. खाली एक कॉटनचा कपडा आपला किचनचा कुठलाही घातला तर मग असं ताट असं सरकत नाही भाकरी करताना. तर आपल्याला जेवढी भाकरी करायची तेवढं पीठ घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आणि ह्या विकतच्या पिठाला जर चिकटपणा कमी असला तर मग गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाकरीला कसे चिरा पडत नाहीत. आणि ह्या पिठाला थोडासा चिकटपणा कमी असतो म्हणून जरा जास्त असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मऊ होतं. भाकरीसाठी पीठ आपलं तयार झालेलं आहे, हे पहा मस्तपैकी. तर आपल्याला समजा जेवढी भाकरी करायची तेवढी आपण असा गोळा तोडून घ्यायचा आणि असं थापायला थोडंसं पीठ घालायचं, वरतून थोडं लावायचं. पहा आपली भाकरी मस्त अशी गोल गरगरीत अशी थापून झालेली आहे आणि अजिबात साईडनं अशी चिरलेली नाही. तर आता आपण ही भाजून घेऊया. भाकर घ्यायची दोन हातावर आणि अशी सोडायची. आणि आता आपण हिला पिठावर थापल्यामुळे हिला पाणी लावून घ्यायचं. तुम्हाला जर हाताने भाकरीला पाणी लावायची सवय नसेल तर मग मात्र एक सुती कॉटनचा थोडासा छोटा कपडा घ्यायचा आणि कपड्याने पाणी लावायचं, म्हणजे हाताला भाजत नाही. आता ही घातलेली भाकरी थोडीशी वरतून सुकत आली की आपण हिला असं पलटून घ्यायचं. हे पहा मस्त अशी भाकरी झालेली आहे. तर ही भाकरी भाजत आहे तोपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेते. आता ही भाकरी खालच्याही अंगाने पहा मस्त अशी भाजलेली आहे. तर आपण हिला आता डायरेक्ट गॅसवर भाजूया, कारण कसं गॅसवर जर भाजलं तर मग मस्त अगदी कुरकुरीत अशी तयार होते. ही पहा मस्त अशी गॅसवर भाकरी सगळी भाजलेली आहे, मस्त अशी फुललेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता आपण दुसरीही भाकरी अशी भाजूया. आता ही खालच्याही अंगानं भाजलेली आहे तर पलटून घेऊया.
तर दुसरी भाकरी आपली ही पहा मस्त अशी भाजून झालेली आहे. तर आता आपण ठेचा करूया. आणि भाकरी केलेला तवाच आता आपण हे कपड्याने थोडासा पुसून घ्यायचा आणि मिरच्या बिना तेल किंवा तूप टाकता भाजून घ्यायच्या. तर मिरच्याला बऱ्यापैकी डाग आलेले आहेत, तर याच्यात तुमच्या आवडीवर तूप किंवा तेल घालायचं. मी थोडंसं अगदी तूप घालते. आणि आता आपल्याला याच्यात शेंगदाणे घालायचे. तर हे पहा भाजलेले शेंगदाणे मी घातल्यामुळं लगेच मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता ह्या गरम तव्यावरच आपले शेंगदाणे असे कुरकुरीत होते. आता हे थोडा वेळ आपण थंड होण्यासाठी ठेवूया, कारण आपल्याला हा ठेचा तव्यातच रगडायचा आहे म्हणून. आणि गरम गरम जर रगडला तर मिरच्या आपल्या तिखट असल्यामुळं सगळा ठसका उठेल. शेंगदाणे आणि मिरची थंड झालेली आहे, तर त्याच्यात आपल्याला घालायचं मीठ. मीठ घातल्यानंतर तुम्ही ठोंब्यानं रगडू शकता किंवा तांब्याच्या साहाय्यानं असंही बारीक होतं मस्तपैकी. किती पटकन असं बारीक झालेलं आहे. तर मी याला थोडंसं असं आणखी बारीक करून घेते. ठेचाही बारीक झालेला आहे. तर हे पहा, अगदी असा बारीक नाही करायचा, असा आबडधोबडच मोठा मोठा ठेवायचा. आणि तुम्हाला जर जास्त बारीक हवा असेल तर मग बारीक करून घ्यायचा. तर आता हा तांब्याला लागलेला ठेचाही आपण असा काढून घ्यायचा. आता आपलं खाण्यासाठी तयार झालेला आहे पहा उपवासाची वरीची भाकरी आणि ठेचा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.